नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अगदी मार्केटमध्ये जसे छोले भटुरे मिळतात, अगदी टम्म फुगणारे भटुरे आणि छोलेची भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. नाश्त्याला किंवा एरवी देखील तुम्ही हे बनवू शकता. त्यासाठी मी काबुली चणे एक वाटी साधारणतः चार ते पाच तास भिजवून घेतलेत. नंतर चार ते पाच तासानंतर ते मी कुकरमध्ये घालून घेणार आहे आणि छान चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. त्यामध्ये ग्लासभर पाणी घातलं आहे आणि यानंतर यामध्येच मी एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा मीठ घातलंय आणि चार शिट्ट्या करायला ठेवलेल्या आहे. आता इथे मी दोन कांदे घेतले आहे. दोन कांदे मी कट करून घेणार आहे मोठ्या शेपचे आणि याची बारीक अशी मिक्सर जारमध्ये प्युरी करून घेणार आहे. तर त्याचे स्लाइस मोठमोठे कट करून घेतले आहे आणि आता मिक्सर जारमध्ये घालून याची बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घेणार आहे. यानंतर दोन टमॅटो घेणार आहे. दोन कांदे आणि दोन टमॅटो असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तर ते का टमॅटो देखील मी बारीक असे मी कट करून मिक्सर जारमध्ये घालून त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता इथे चार शिट्ट्या झाल्यानंतर छान असे काबुली चणे शिजले आहे. थोडेसे मी मॅश करून घेतले आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये दीड चमचा साधारणतः मी मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून मी जिरे घालून घेणार आहे. बाकी मसाले यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. तर मी मोहरी दीड चमचे घातल्यानंतर मोहरी संपूर्ण तडतडू देणार आहे आणि नंतर फोडणी देणार आहे. तर एक चमचा जिरे घातले आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये खडे मसाले मी घातले आहे. दालचिनी घातली आहे, दोन लवंग, दोन मिरे आणि एक तमालपत्र, दोन तीन तमालपत्र, चक्रफूल आणि एक तिखट विलायची घातली आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि आता यानंतर व्यवस्थित अशी फोडणी झाल्यानंतर यामध्ये कांद्याची जी काही प्युरी करून घेतली होती ती मी यामध्ये घालून घेतली आहे. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे छान फोडणीमध्ये परतून घेणार आहोत कांदा. तर या पद्धतीने कांद्याचं पेस्ट आपण जी करून घेतली होती ती परतून घेणार आहोत. हलकासा त्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहे. यामध्येच आता मी दोन चमचे धणा पावडर घालून घेतले आहे आणि व्यवस्थित असं हे मी परतून घेणार आहे. यानंतर यामध्येच आपण टमॅटोची जी काही प्युरी करून घेतली होती ती देखील यामध्ये घालून घेणार आहे आणि कांदा आणि टमॅटोच्या प्युरीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. यामध्ये आता मी दोन चमचे हळद पावडर घातली आहे आणि हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये एव्हरेस्टचा छोले मसाला मी घालून घेणार आहे. तर आता हा मसाला मी घालून घेतल्यानंतर कांदा आणि टमॅटोचा संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहे. पूर्ण कच्चेपणा जाऊन ह्याला तेल सुटेपर्यंत आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. जितकं छान आपले हे फ्राय होईल मंद आचेवर तितकी छान भाजी चवीला बनेल. आता यावरतीच मी लाल तिखट पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट मी दोन चमचे घालून घेतलेले आहे आणि या पद्धतीने संपूर्ण कांदा टोमॅटोचं मॉइश्चर कमी होऊन त्याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे. यामध्ये आता एक चमचा मी कस्तुरी मेथी घातली आहे. कस्तुरी मेथी अवश्य घाला जेणेकरून भाजीला छान सुगंध येतो. चवीनुसार मीठ मी घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने बऱ्यापैकी मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण परतणार आहोत. यामध्ये आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे घातले आहे जेणेकरून भाजीला छान असा रंग येईल. तर आता हे या पद्धतीने कांदा टोमॅटोची प्युरी व्यवस्थित भरपूर मॉइश्चर निघेपर्यंत आणि कांदा टोमॅटोच्या प्युरीला छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. या पद्धतीने पूर्णतः कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. आता छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण आता हे भाज्या जी आपण शिजवून घेतली होती काबुली चण्याची ती घालून घेणार आहोत. संपूर्ण काबुली चणे शिजवून घेतलेले होते कुकरमध्ये, ते थोडेसे मॅश करून घेतले, ते घालून हे परतून घेणार आहे. आणि यामध्ये आता अर्धा ग्लास मी गरम पाणी घालून घेतलेला आहे आणि याला आता दणदणीत हाय फ्लेमवरती उकळ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता उकळ करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून टाकलेला आहे, लेमन लेमन ज्यूस टाकलेला आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि ह्या पद्धतीने आपली ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपण भटुरे बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक बटाटा मी घालून घेतलेला आहे. बटाटा छान उकडून घ्यायचा आहे, तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि उकडून घ्यायचा आहे. उकडून झाल्यानंतर त्याचं साल काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दोन चमचे साबुदाणे मी जास्त पाणी घालून शिजव म्हणजे भिजवून घेतलेले आहे. आता हेच साबुदाणे मी मिक्सर जारमध्ये घालून घेतलेले आहे. आता मिक्सर जारमध्ये हे साबुदाणे अगदी मऊ मऊ असे भिजलेले आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे ओवा घातलेला आहे आणि आता उकडून घेतलेला जो काही बटाटा होता त्याचं मी साल काढून घेतलं होतं, त्याचे तुकडे करून मी मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे आणि आता याची छान फाईन अशी पेस्ट करून घेणार आहे. आता ही पेस्ट मी एका परातीत काढून घेते. त्यानंतर यामध्ये आता मी रवा घालून घेणार आहे. आता बटाटा आणि साबुदाण्याची प्युरी अवश्य घाला, म्हणजे जेणेकरून हे भटुरे अतिशय छान टम्म फुगतात. सोडा घालायची गरज नाही. अगदी नवीन पद्धतीने या पद्धतीने तुम्ही भटुरे नक्की बनवून बघा. आता मी यामध्ये रवा घातलेला आहे. रवा आवश्यकतेनुसार घालायचा आहे. चार चमचे रवा घातलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलंय आणि या पद्धतीने आता मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर थोडासा डो होईपर्यंत आपण रवा घालणार आहोत. मैदा कमी वापरून आपण रव्याचा वापर जास्त करणार आहोत.
या पद्धतीने अगदी छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छोटासा असा डो झाला की आता आपण यामध्ये मैदा घालणार आहोत. मैदा देखील आवश्यक असेल तसा आपण घालत घालायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला पोळीला कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळायचं आहे. तर साधारणतः अर्धी कप आपल्याला रवा लागलेला आहे आणि यानंतर वन थर्ड कप साधारणतः मैदा लागलेला आहे. तर हा मैदा आणि रवा असा वापरून मी व्यवस्थित असं हे गोळा मळून घेतलेला आहे आणि आता हा पाच मिनिटासाठी आपण सेट व्हायला ठेवणार आहोत. आता याच्या छान अशा लाट्या करून घ्यायच्या आहे. पुरीपेक्षा थोडी मोठ्या साईजच्या आपल्याला ह्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे आणि लाटून घ्यायच्या आहे. तर आपल्याला पुरी जी असते आपण जी बनवतो ती छोटी साईजची असते, त्याच्यापेक्षा थोडी मोठी आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. आणि आता ही टम्म फुगण्यासाठी फार अशी पातळ बन म लाटायची नाही आहे, तर मीडियम साईजची आपल्याला लाटून घ्यायची. ज्या पद्धतीने तुम्ही पुऱ्यांना लाटतात त्याच पद्धतीने लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता हे मी लाटून घेतले आहे. संपूर्ण पिठाचे मी व्यवस्थित असे भटुरे लाटून घेणार आहे आणि एकदाच आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी जे काही पीठ आहे त्याचे संपूर्ण असे या पद्धतीने हे भटुरे लाटून घेणार आहे. या पद्धतीने भटुरे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त आणि असे टम्म फुगतात आणि अगदी कमी मैद्यामध्ये छान असे तयार होतात आणि बऱ्याच काळ ते फुगलेले राहतात, जास्त तेलकट होत नाही आणि चवीला देखील खूप छान लागतात. त्याच्यामुळे बटाटा आणि साबुदाणा घालून या पद्धतीने नक्की एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघा. तर या पद्धतीने आता हे संपूर्ण आपल्याला छान प्रकारे बनवून घ्यायचे. आता इथे माझे हे संपूर्ण भटुरे लाटून झालेले आहे. आता आपण तळायला घेणार आहोत. तळायला थोडंसं पसरट भांडं वापरायचं आहे. तळण्यासाठी आपण जे काही कढई घेणार आहोत किंवा जे पात्र वापरणार आहोत ते पसरट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण हे घालून घेणार आहोत. एका साईडने घातल्यानंतर लगेचच एक विदिन सेकंदामध्ये आपल्याला लगेच ते पलटी करून घ्यायचं आहे. सोनेरी ते थोडासा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे लगेचच फुगतं या पद्धतीने आणि जरा तेल हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. म्हणजे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती करायचं आहे. लो फ्लेमवरती बिलकुल तळायचं नाही आहे, नाहीतर हे फुगणार नाही. तर या पद्धतीने तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला व्यवस्थित हे असे भटुरे तळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित असे ते फुगतात. दोन्ही साईडने पलटी करून घ्यायचं आहे. तळताना पलटी नक्की करायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित असं हे फुगले जातात. तर या पद्धतीने संपूर्ण हे असे तळून घ्यायचे आहे आपल्याला. तर हे संपूर्ण भटुरे मी ह्या पद्धतीने तळून घेत आहे.
तर हे संपूर्ण भटुरे या पद्धतीने तळून घेणार आहोत आपण. आणि हे तुम्ही नाश्त्याला देखील पटकन बनवू शकता भटुरे आणि छोलेची भाजी. अगदी झटपट असे हे होतात आणि हे फार काळ असे टम्म फुगलेले राहतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, भटुऱ्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि काही शंका असेल तर नक्की मला कमेंट करा. अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.